टाळ मृदुंगांचा निनाद होतो, पावलं हरिपाठात मिसळतात, हृदयात vitthal आणि मुखी रामकृष्ण हरीचा गजर, मग पावले पंढरीच्या वारी निघतात. दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो भक्त पंढरपूरच्या दिशेनं निघतात. डोक्यावर टोपली, हातात भगवा झेंडा आणि मुखी नामस्मरण आणि हृदयात एकच आस की माझा विठू मला भेटावा. आताही काही दिवसांपूर्वी टाळ मृदुंगाच्या आवाजात आणि तोंडी पांडुरंगाचा जप करत warkari पंढरपूरच्या दिशेने निघालेत. लहान मोठे वृद्ध सगळेच हरिनामाचा जप करत या वारीत सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतात. पण पंढरपूरच्या वारीची सुरुवात कधी झाली आणि का झाली? वारीचा इतिहास काय सांगतो? दिंडी आणि वारीमध्ये काय फरक? वारीतील रिंगण परंपरा कुणी सुरू केली? या सर्व गोष्टी तुम्हाला माहित आहेत का? याच गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. वारी म्हणजे भक्ती, वारी म्हणजे आस्था, वारी म्हणजे प्रेम, वारी म्हणजे एक सामाजिक एकतेचा महान अनुभव. वारकऱ्यांची ही पदयात्रा केवळ चालणं नाहीये, तर ती वाट आहे मनाच्या विठोबाकडे. शेकडो वर्षांची परंपरा, संतांच्या ओवा, अभंगांचा संघ, हे सारं घेऊन warkari आजही तितकीच तेजस्वीपणे वारी करतात. warkari संप्रदाय ही महाराष्ट्राला लाभलेली अनोखी भक्ती परंपरा आहे. आळंदी आणि देहू या ठिकाणाहून निघणारी माऊलींची दिंडी अनुभवणं म्हणजे एक सुख अनुभवण्यासारखं आहे. नुकतीच आळंदीहून ज्ञानेश्वरी महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालंय. आळंदीवरून ज्ञानेश्वर महाराजांची निघणारी पालखी आणि देहूवरून संत तुकाराम महाराजांची निघणारी पालखी हे वारीची मुख्य ठिकाणे आहेत. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळे होते. ही वारी कधी सुरू झाली असा प्रश्न तुम्हाला सुद्धा कधीतरी पडलाच असेल ना? तर वारी करण्याची परंपरा साधारणतः 800 वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचं मानलं जातं. वारीबद्दल खूप वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि त्यानुसार warkari संत ज्ञानेश्वरांचे वडील vitthal पंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी सुरू केलेली होती. वारी परंपरेला संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांनी नवा आयाम दिला. 13व्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी आणि नंतर संत तुकाराम महाराजांनी warkari संप्रदायाचा प्रचार केला. ही वारी म्हणजे फक्त पदयात्रा नाहीये, ती आत्म्याची वाटचाल आहे, नम्रतेची शाळा आहे आणि भक्तीचा अविरत प्रवाह आहे. या वारीमागे अनेक पुरातन कथा, संतांची शिकवण आणि भक्तीचा इतिहास सुद्धा लपलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांना समाजाकडून अनेकदा अपमान सहन करावा लागला होता. ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी संन्यास घेतल्यानंतर ते पुन्हा गृहस्थाश्रमाकडे वळले आणि त्यानंतर धर्मपीठाने त्यांना कठोर शासन दिलं. संन्यासाची पोरं म्हणून ज्ञानेश्वर, निवृत्ती सोपान आणि मुक्ताई यांना कायमच समाजातील अनिष्ट रूढी प्रथांमुळे डावललं गेलं. ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे आषाढी एकादशी निमित्तानं पंढरपूर इथं पायी वारी करत जायचे असं संदर्भ आपल्याला मिळतात. विठ्ठलपंत कुलकर्णी हे न चुकता आषाढी वारी करत असे आणि यातून त्यांच्या vitthal भक्तीची प्रचिती येते. वडील विठ्ठलपंत कुलकर्णी यांच्यानंतर ज्ञानेश्वर आणि भावंडे यांनी वारीची परंपरा सुरू ठेवली.
ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीनंतर ही वारीची प्रथा निरंतर सुरू ठेवली ती तुकाराम महाराजांनी. आषाढी वारीसाठी निघताना तुकोबा देहूवरून आधी आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीजवळ जायचे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका घेऊन ते पंढरपूरला जात असायचे. तुकोबांच्या नंतर ही परंपरा त्यांचे सुपुत्र म्हणजेच नारायण महाराजांनी सुरू ठेवली. नारायण महाराज देहूवरून संत तुकाराम महाराजांच्या पादुका घ्यायचे आणि आळंदीला जायचे. तिथून ते संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पादुका घ्यायचे आणि मग पंढरपूरला जायचे. त्यानंतर काही वर्षांनी श्री हैतब बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत बसून दिंडी पंढरपूरला न्यायची प्रथा सुरू केली. नारायण महाराज देहूवरून संत तुकाराम महाराजांच्या पादुका घ्यायचे आणि आळंदीला जायचे. तिथून ते संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पादुका घ्यायचे आणि मग पंढरपूरला जायचे. श्री गुरु हैतब बाबा हे शिंदे सरकार यांच्या संस्थानात होते. गुरु हैतब बाबा हे राजदरबारी एक सैनिक होते, त्यामुळे पालखीला एक शिस्तबद्ध आखणी नेमण्यात आली होती. गुरु हैतब बाबा यांनी केलेल्या दिंडीच्या नियोजनाप्रमाणे आजही देहू आळंदीमध्ये निघणारी पालखी ही अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पंढरपूरला जाते. अनेक संतांनी या वारीला आधार आणि प्रेरणा दिली आहे. या संतांच्या भक्तिपूर्ण अभंगांनी आणि शिकवणीनं लोकांना वारीकडे आकर्षित केलं. वारी फक्त चालणं नाहीये, तर संतांनी दाखवलेली आध्यात्मिक वाट आहे. संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी इसवी सन 1685 मध्ये संतांच्या पादुका घेऊन वारी करण्याची परंपरा सुरू केली. त्यामुळे आपण पाहतो की आजही ती पालखीची परंपरा सुरू आहे आणि ती आजही तितकीच भक्तिभावानं पाळली जाते. वारी आणि दिंडीमधला फरक तुम्हाला माहितीये का? तर महाराष्ट्राची व्याख्या करताना वारीला आणि संतांना वगळून व्याख्या करता येणारच नाहीये. वारी ही खूप जुनी परंपरा आहे, पण पालखी ही वारीसारखी जुनी परंपरा नाही. पालख्या संतांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जातात. 1685 मध्ये तुकाराम महाराजांचे तिसरे चिरंजीव नारायण महाराज यांनी प्रथम पालखी सोहळा सुरू केला होता. जगद्गुरु नारायण महाराज यांनी सुरू केलेला पालखी सोहळा म्हणजे वारीचा खरा टर्निंग पॉइंट म्हणता येईल. त्यांनी वेगवेगळ्या गावावरून जाणाऱ्या सर्व दिंड्या एकत्र केल्या आणि तुकाराम महाराजांच्या पादुका घेतल्या. तसेच ज्ञानेश्वर महाराजांचा सुद्धा पादुका त्यांनी घेतल्या होत्या. त्या दोन्ही पादुका घेऊन पालखी पंढरपूरकडे निघाली. त्यावेळी तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका गळ्यात घालून नेण्यात आल्या होत्या. दोन्ही पादुका एकाच पालखीत जाऊ लागल्या आणि त्यामुळेच ज्ञानोबा तुकोबा हे भजन सुरू झालं. 1685 पासून 147 वर्ष या पद्धतीनं पंढरपूरला पालखी जात होती. त्यानंतर 1832 मध्ये दोन्ही पालखी सोहळे विभक्त झाले. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही पादुका वेगवेगळ्या पालखीतून वेगवेगळ्या मार्गाने जाऊ लागल्या. आषाढी वारीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेकडो संतांच्या सत्पुरुषांच्या पालख्या आता पंढरीला येतात. वारीतील सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रिंगण. हे कोणी सुरू केलं हे तुम्हाला माहितीये का? तर वारीत मराठा सरदार सहभागी झाले होते आणि त्यांनीच रिंगण सोहळ्याची परंपरा सुरू केली असं म्हटलं जातं. मराठा सरदार आपले लष्कर घेऊन वारीला येत होते आणि त्यावेळी त्यांनी वारीत रिंगण सोहळा सुरू केला. त्यामुळेच एखाद्या लष्करी छावणीसारखी रिंगणाची रचना केली जाते.
तसेच रिंगण लष्करी शिस्तीप्रमाणे पार पडतं. या रिंगणाचं मुख्य आकर्षण असतं अश्वांची दौड. त्यात दोन अश्व सहभागी होतात. यातील एका अश्वावर स्वार असतो तर दुसरा अश्व रिकामी असतो आणि त्या रिकाम्या अश्वावर संत बसतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. मग चोपदार अश्वाला रिंगणाचा मार्ग फिरून दाखवतात आणि त्यानंतर अश्व मोकळा सोडला जातो. हे अश्व रिंगणाला 3 फेऱ्या मारतात. त्यावेळी माऊली माऊलीचा गजरानं परिसर अक्षरशः दुमदुमून जातो. अश्वाची दौड हा रिंगणाचा कळस असतो आणि या रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेला महिला, हातात पताका म्हणजे झेंडा घेतलेले warkari आणि विणेकरी स्वतंत्ररित्या धावतात. वारीत बकरी रिंगण सुद्धा होते. संत तुकाराम महाराज आणि संत सोपान काका पालखी सोहळ्यात मेंढरांचे रिंगण होते आणि या रिंगणामध्ये शेतकरी भाविक आपली मेंढरं घेऊन पळतात. ही मेंढरं रथाच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. हा व्हिडिओ माहितीच्या आधारावर केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला यापेक्षा काही वेगळी माहिती असेल तर तुम्ही ती नक्की कमेंटमध्ये लिहा आणि तुम्ही कधी वारी केली आहे का तर तुमचा अनुभव सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.